नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधार बघायला मिळत आहे. बाजारभाव वाढले आहे काही ठिकाणी. तर आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर बघूया. कोपरगाव या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1415 आणि सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल. राहुरी वांभोरी या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 2027 रुपये आणि सर्वसाधारण 1114 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणचा नंबर 1 कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी 1200 रुपये, जास्तीत जास्त 1600 आणि सर्वसाधारण 1450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शेवगाव नंबर 2 कांदा. या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1100, सर्वसाधारण 850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शेवगाव नंबर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 600 आणि सर्वसाधारण 450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1300 आणि सर्वसाधारण 900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1700 आणि सर्वसाधारण 1350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भुसावळ या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1500 आणि सर्वसाधारण 1200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कामठी या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी 1520, जास्तीत जास्त 2020 आणि सर्वसाधारण 1770 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1600 आणि सर्वसाधारण 900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2400 आणि सर्वसाधारण 1800 रुपये क्विंटल. खेड चाकण व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1800 आणि सर्वसाधारण 1500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी 500, जास्तीत जास्त 2000 आणि सर्वसाधारण 1250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 4500 रुपये आणि सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी 400 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कांद्याचे बाजारभाव आलेले आहे. चुकून जर तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.